घरामध्ये काही छोटे मोठे बदल केले तर आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. तर हेच या व्हिडिओतनं मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानिमित्ताने साफसफाईसुद्धा होते, त्यामुळे व्हिडिओ कुठेही सोडून जायचं नाही आहे, संपूर्ण पहा. आणि तुम्हाला मी केलेला कोणता बदल आवडला आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज कोणीतरी खास येणार आहे आपल्याकडे, तर ते सुद्धा तुम्हाला पुढे पाहायला मिळेल, त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा.
हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आपल्या चॅनलचं नाव लवकरच चेंज होणार आहे, जसं की मी सांगितलं होतं. पण काय होतं, ओघाने सवयीप्रमाणे ते अर्णव सांडभोर येतं पटकन तोंडातनं. पण चला, नाव चेंज होईपर्यंत मलाही सवय होईल आणि तुम्हालाही होईल. Mi Aani Barachkahi असं आपल्या चॅनलचं नाव राहील. तर आज एक घरामध्ये गोष्ट मी केली आहे, थोडासा चेंज केला आहे. जो सोफा इकडे होता, गॅलरीला लागून होता, तो इकडे शिफ्ट केला आहे. तर इथे काय होतं, म्हणजे इथे का केला, अद्वैतला बाहेर बघायला वगैरे खिडकीतनं जरा बरं वाटतं. अद्वैत इथे तिळगुळ खातोय. आज तिळगुळ खायचे नसतात, पण अद्वैत रडत होता आणि मग दिले, मग त्याला म्हटलं जाऊ दे, लहान आहे, काय नाही होत. आणि मग इथे सोफा शिफ्ट केला आहे मी. तर कसं वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. यांना इथे आवडत नाही, कारण की त्यांचं म्हणणं इकडे असला की सोफा, या साईडला टी व्ही आहे, तर मग ती बरोबर समोरासमोर असं होतं आणि मग ती व्यवस्थित दिसते. पण इकडे असलं की मग टी व्ही दिसत नाही. हां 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 तर चला, देवपूजा राहिली आता, बाकी सगळं कामावरले. देवपूजा करायची आणि नाश्ता करायचा आहे. आज नाश्त्याला थालीपीठ केलं होतं, जे की मला खूप जास्त आवडतं आणि खूप क्रेविंग झालेली आहे अशी की थालीपीठ खायचं आहे. तर सकाळी नाश्त्याला केलं होतं पण मी नाही खाल्लं, कारण की म्हटलं नंतर न खाईल. सकाळी फक्त चहा घेतला यांच्यासोबत आणि खूप छान लागतात बाजरी बाजरीच्या ह्याचे केलेत. आणि काय झालं, कोथिंबीर अद्वैत तर कोथिंबीर वगैरे काहीच नव्हतं, सॉरी कोथिंबीर होती <laughs> मेथी नव्हती. तर मग म्हटलं आता कशाचे करू आणि खाऊशी तर वाटलेले, मग कोबीचे केले. कोबी बारीक करून जसं आपण चपातीचं करतो तसंच सेम भाकरीच्या पिठामध्ये मळून केले, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ वगैरे ॲड केलं. तर ठीक आहे, चला आज संध्याकाळी कोणीतरी येणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे, अजिबात स्किप वगैरे करायचा नाही आहे. जे कोणी येणार आहे ते तुम्हाला कळेलच मग. आणि जर कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण की इथून पुढे आपले ब्लॉग खूप छान छान येणार आहेत. आता चाललं आहे प्लॅनिंग, गावी पण जायचं आहे वगैरे. आता बघू जसं जसं ठरेल तसं तसं तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेल मी. तर त्यामुळे कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, इथून पुढचे ब्लॉग खूप छान असतील. देवपूजा करायची बाकी आहे असं म्हटलं ना मी आता, म्हणून मी इथे सोपा ठेवत नाही खरं तर, कारण ते हे पण अद्वैतला बाहेर बघायला बरं पडतं म्हणून म्हटलं जाऊ दे. तर अद्वैत बघा माझ्या आधीच देवपूजा करून घेतो. हम्म आणि त्यानेच खिडकी लावली आहे मगाशी, ती उघडीच होती. तिथनं आवाज देतोय दादा, दे दादाला आवाज, दादा दादाला आवाज दे बबडी. खाली बघण्यामध्ये एवढा मगडी की आवाज सुद्धा देत नाही. ठीक आहे चला.
मुलं स्केटिंग करत होती, सव्वीस जानेवारीची तयारी, एवढं छान वाटत होतं पाहायला, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं.
कसे करतात ते ना अरू,
मला
तुला जायचं काय? थांब जरा, तुला टाइम आहे बाळा अजून, ते बीग आहेत बघा काय. थांब कडी उघडू दे, थांब. इकडं बघून रिॲक्शन त्याची काय द्यायची आहे तुला. कसं आहे सरप्राईज?
अरे आतमध्ये
आतमध्ये काय नाही केलं, आतमध्ये करायचंय उद्या. हे सांग पहिले, आवडलं का? आवडलं का? हा, कारण की इथनं असं बघता येतं यांना. हा ना, आरूची काकी आहे खाली.
काय करते?
काकी फळवाल्याची वाट बघतीये.
मला बी काय
तुला आवडलं का हे सांग.
हा आवडलं नक्की.
नक्की? चला आता आली आरूला घेऊन.
हे मम्मी काय सरप्राईज?
आज कोणतरी येणार आहे आणि ते एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
काय?
संध्याकाळी सांगेल, आल्यावर सांगणार, आत्ता नाही.
कोण आहे?
चला
कधी?
आता मध्येच साफसफाई काढली आहे. ह्याच्या टी व्हीच्या खालचं जे हे होतं ना खूप खराब झालेलं, कारण की बरेच दिवस त्याला क्लीनच केलं नव्हतं. म्हणजे ह्या साईडला दाखवते, इकडे तर बघू शकता, इकडे बघा ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये किती फरक आहे. इथे कचरा पण खूप झालेला, पेन्सिल वगैरे आरूची भरपूर काही गेलेलं त्याच्या मागे. आणि ह्याला आहे ना मला वाटतंय जवळ पंधरा वीस दिवस जास्त झाले असतील, क्लीनच केलं नव्हतं हे. आणि आधी काय व्हायचं, मी पंधरा दिवसांनी तरी आहे ना हा हे टेबल म्हणजे सरकवून इथलं पुसून व्हायचं. पण हे खूप जड आहे, तुम्हाला वाटत असेल असं, पण हे खूप जड आहे हा टेबल, अजिबात हलत नाही. आणि आता सुद्धा मी ते हलवलं ना पण पोटात असं कसं तरी व्हायला लागले. तर आता हे आधी क्लीन करून घेते.
हा, मी मम्मीची हेल्प केली.
हां आरू हेल्प, ए थांब थांब, तिथं साबणाचं आहे सगळं. आणि हे पण देवाच्या साईडला येतं ना, तर मग ह्याच्यावरती पण चिकट होतं खूप असं हे हे मग आता ते घासून वगैरे घेते आणि भेटते परत तुम्हाला.
आ आ
मग काय करणार आहे नक्की ते पण दाखवते, कारण की हो का आतमध्ये जे माझं कपाट होतं ते इथे आणून लावले, तर काहीतरी डोक्यामध्ये प्लॅन चालू आहे चालू आहे बघूया तो सक्सेस झाला तर दाखवते.
मम्मी इथं का इथं नाही धुणार आहे हे? मम्मी आता तू कपडे
तर काय केले ते दाखवते आता. खूप वेळ गेला माझा खरं तर ह्यामध्ये, एवढी एवढीचं काम करायला मला जवळ दोन ते अडीच तास लागले ते. तर इथं जे मोठं कपाट होतं, म्हणजे जे टेबल होता मोठा लांब, तर तो काढून टाकला आणि ते छोटा टेबल ठेवला जो की इकडे होता. आणि अजून ह्याच्यावरचं साफ करायचं आहे आता मला. आणि आतमध्ये काय केलं आहे ते दाखवते. अजून आतमध्ये पसारा पडला आहे, अद्वैत झोपला म्हणून मग बंद केलं जे काही काम करत होते ते. तर ते जे टी व्हीपाशी कपाट होतं ना ते इथे ठेवलं आहे. अद्वैत इथे झोपला आहे आणि आत्ता जस्ट झोपला आहे तो, मग मी बाहेर गेले. आणि अजून इथे अंथरुणं ही सगळी काढून ठेवली आहेत, ती इथे ह्याच्यात ठेवायची आहेत बेडच्या ह्याच्यामध्ये. आणि सगळा पसारा पडलेला आहे. फक्त हे कपाट इथे लावायला मला दोन ते अडीच तास लागले, कारण की हे ह्या मधल्या गॅपमध्ये नाही ते गुंतलं होतं, इथं स्पेस कमी आहे ना त्यामुळे. आणि मग इकडे माझं कपाट आहे, इकडे यांचं आहे. अजून ह्याच्यावरचं पण हे क्लीन करायचं राहिले, पण म्हटलं आवाजामुळे माहीत नाही ह्याच्यामध्ये पण माझा आवाज येतो की नाही, अद्वैत उठेल म्हणून मग म्हटलं नंतरच करेल आता. तर ठीक आहे. आणि हे खास आरूच्या अभ्यासासाठी म्हणून केलं आहे, कारण की काय होतं तो बाहेर सोप्यावरती बसला ना, चल बाळा बाहेर, आदू उठेल, ये बाहेर. तर काय होतं तो सोप्यावरती बसून अभ्यास करतो आरू, पण अद्वैत काही त्याला करून देत नाही, त्यामुळे मग त्या आतमध्ये शिफ्ट केलं. म्हटलं मग त्याच्यावरती बसून वगैरे तो करू शकतो व्यवस्थित. तर चला आज कोणीतरी येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा.
कोण
येणार आहे कोणतरी, आरूला पण नाही सांगितले, आरूसाठी आरूसाठी आणि सगळ्या फ्रेंड्ससाठी सरप्राईज आहे काहीतरी.
कोण आहे? काय? कोण आहे?
तर फायनली सगळं क्लीन करून झालंय. इथे जो पसारा होता ना सगळा तो सुद्धा आवरलाय आणि आरू अभ्यास करायला बसला इथे.
बाबा
छान वाटतंय ना आरू आणि इथे अभ्यास करायला.
हा बाबा मला वाटतं तो
अद्वैत इकडे खिडकीत थांबलाय. अद्वैतला पण आता असं बघायला वगैरे जवळ झालं.
बा मम्मी मी बी आज सारखा अभ्यास जरा उघडला.
हो का?
हा
हम्म, आरूला पण उभं राहायचंय.
आणि हे नंतर करणार बाबाला.
आरूच नाही बाबा, आता करून घ्यायचं आपल्याला.
नाही हे नाही, हे नाही करणार, नंतर करणार.
नाही, हे आधी एक पेज कर मग ते करू.
नको आहे नको आहे नको आहे नको आहे मला हे एकच पीस पाहिजे ना.
कसं आहे बघितलं आरूचं खिडकीत ना मग.
हा
आणि अद्वैत इथनं उतरायला बघतोय पण हा पडायची भीती वाटते जास्त.
मग त्याला सांग ना उद्या मारायची दम मार.
हा उड्या मार, छोटा आहे तो.
त्याला सांगायचं मी शिकवणार आहे त्याला आता.
हा चला घ्या पटपट करून. चला आता चहा करते कारण की आता खूप दमल्यासारखं झालंय आणि पाच वाजले ते पार.
मला बी मला बी का बनव
<laughs> मला बी. चला आता चहा करते मस्त, आधी चहा घेते मग बघू नंतर मग भेटते तुम.
मस्त मस्त.
तर जसं की मी सकाळपासून सांगते तुम्हाला कोणीतरी येणारे येणारे आणि ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आरूसाठी पण सरप्राईज होतं. तो ती व्यक्ती आल्यानंतर ना तो खूप शॉक पण झाला आणि हॅप्पी पण झाला. आणि काय झालं खरं तर पहिले दाखवते कोण आले ते, म्हणजे मला बोलायला सोपं जाईल. तर मम्मी आली आज आणि मम्मी बरेच दिवस गावी होती, जवळजवळ दोन अडीच महिने मम्मी गावी होती. तर हाय का <laughs> तर बरेच दिवस गावी होती आणि आता खूप दिवसांनी आली आहे. आणि काय सांगत होते हा, तर मग आरू खूप शॉक झाला मग आईला बघून वगैरे. मग त्याला त्याची एक्साइटमेंट, आईने काय आणलं असं तसं, आणि आई तू किती दिवस राहिली ग वगैरे. मग त्या सगळ्या गोंधळामध्ये मग ब्लॉग शूट करायचा राहून गेला. मग ह्यांना भूक वगैरे लागलेली, तर हे म्हटले चल मग आधी जेवून घेऊया. तर जेवण वगैरे झालं आणि म्हटलं ब्लॉग शूट करेल, तर भांडी बिंडी घासून झाली आणि टेरेसवरती वॉकिंगला जाऊन आलो. मग आता म्हटलं व्हिडिओ एडिट करायला घ्यायचा आहे, नंतर लक्षात आलं अरे शेवटचा आपण हे शूटच केलं नाही आहे. मग मम्मीला म्हटलं अगं तुला दाखवायचं पण होतं म्हणजे की कोण आलंय ते, तर म्हटलं चला आता घेऊन टाकूया ब्लॉग. तर फायनली मम्मी आली. जे एवढा वेळ तुमची उत्सुकता ताणून ठेवली होती मी की कोण येणार आहे कोण येणार आहे. तर चला आदुडीला झोपवत होते आता. आ आणि आदुडीच्या चेहऱ्यावरती कुठेच झोप दिसत नाहीये. टेरेसवरती वॉकिंग करताना तो झोपला होता है की नाही आदू? आणि खाली आणून ठेवताना मग उठलाय परत. हम्म हम्म गुड नाईट पण सगळ्यांना. गुड नाईट, गुड नाईट करा. हम्म हां तर चालेल चला आजचा मग हा सुंदरसा ब्लॉग इथेच संपवते.
हा
उद्या एक छानसा व्हिडिओ किंवा ब्लॉग घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. हां बाय.